पहिल्यांदा जर आपलं प्लाउडचं रो रॉ मटेरियल येतं, त्यानंतर ना आम्ही असं एक लॅपटॉपमध्ये डिझायनिंग बनवून प्रोग्राम तयार करतो. त्या प्रोग्रामनुसार हा प्रोग्राम सी एन सी मशीनवर प्लाउड टाकून पूर्ण कटिंग करून घेतात. त्यानंतर ना ते पुढच्या प्रोसेसला जातं. अं, त्यानंतर Cabinet एकदम आम्ही ब- भरपूर डिझाईन वापरून हेवी क्वालिटीमध्ये तयार करतो, चांगला रिस्पॉन्स मिळेल असं Cabinet तयार करतो. त्यानंतर ना त्या Cabinet मध्ये speaker लोडिंग होतात. speaker नंतर त्याला अँप्लिफायर जोडून त्याची फर्स्ट टेस्ट होते. मग टेस्टेड ओके करून तो Sound डिस्पॅचसाठी पूर्णपणे रेडी होतो. तर पाहू शकता तुम्ही, हा एक Cabinet रेडी झालेला आहे. एक ब्रँड फिनिशिंगमध्ये आपण हा Cabinet रेडी केलेला आहे. त्यानंतर ना कस्टमरच्या अशा प्रकारच्या गाड्या असतात, गाड्यांमध्ये देखील आपण सेटअप सगळे अ, बसून वायरिंग बिरिंग करून अँप्लिफायर जोडून पूर्णपणे किट आपण त्यामध्ये त्यांना टेस्टिंग करून इथून डिस्पॅच करत असतो. इधर से बेटा, उसको उधर बेटा, फिर बड़ा स्क्रू मार के.
नमस्कार मंडळी, मी यश काशीद आपल्या लाडक्या आणि आवडत्या Startup with yash kashid या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, सकाळचे दहा वाजले, खूप सुंदर असं वातावरण झालंय आणि आज मी आलोय जुन्नर तालुक्यातील तेजस बोराडे यांच्या Vs Cabinet and Sound Manufacturing या कंपनीला भेट देण्यासाठी. या कंपनीमध्ये ते मागच्या सात वर्षापासून वेगवेगळ्या टाईपचे साऊंड्स आणि Cabinet चे सेटअप्स तयार करून देतात. तर त्यांची ह्या कंपनीची संपूर्ण जी काही मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे ती कशी चालते, ते मार्केटिंग कशा प्रकारे करतात आणि जर एखाद्याला ह्या व्यवसायामध्ये यायचं असेल तर त्याला इन्व्हेस्टमेंट कशी किती लागेल, तो या व्यवसायामध्ये कशा प्रकारे पदार्पण करू शकतो, या संपूर्ण प्रश्नाची उत्तरे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या या व्यवसायाचा जो काही टर्नओव्हर आहे तो आज सात कोटीपर्यंत पोहोचलाय. तर ही कंपनी त्यांनी कशा प्रकारे डेव्हलप केली हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज आपल्या सोबत आहे Vs Cabinet and Sound Manufacturing या कंपनीचे सर्वे सर्वा अ, तेजस सर. नमस्कार सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार, मजेत.
सर, सर्वात आधी तर आपलं व्ही एस ही जी कंपनी आहे ही कंपनी नक्की काय करते आणि याची एक सुरुवात कशी झाली, म्हणजे याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली हे आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
अं, पहिलं तर तुम्हाला सांगतो, V S Sound and Cabinet ही एक साऊंड मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी आहे. सर्व प्रकारचे Cabinet, साऊंडला लागणारे Cabinet आपण अ, इथं मॅन्युफॅक्चरिंग करतो. त्यानंतर ना ते फिटिंग करून वगैरे आपण ते अ, सगळ्यांना प्रोव्हाइड करत असतो सर्व कस्टमर्सला. याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेरून रिक्वायरमेंट भरपूर असतात आपल्याकडे. छोट्या साऊंडपासून अ, मोठ्या साऊंडपर्यंत आपण पूर्ण साऊंड मॅन्युफॅक्चरिंग करत असतो.
मग ह्या व्यवसायाकडे तुमचं येणं कसं झालं, म्हणजे वळ वळले कसे किंवा संकल्पना कशी सुचली?
अ, आता पहिल्यापासूनच Sound या क्षेत्रामध्ये, Sound इंडस्ट्रीमध्ये आवड होती शाळेपासूनच.
हा.
त्यानंतर ना त्याच्यात अ, थोडे थोडे अनुभव घेत गेलो.
थोडा थोडा अभ्यास करत गेलो. त्याच्यानंतर ना मला एक कल्पना सुचली का आपण अ, स- इथं कोणाकडे नाही, जे कोण करत नाही ते आपण करू. जरा वेगळं केल्याने मार्केटला नाव पण एक वेगळी ओळख पण निर्माण होते. हो हो त्या हिशोबाने आपण ते सुरू केलं होतं.
निर्माण होईल आपल्या त्यात. हो,
पण शून्यातून केला होता अ, व्यवसाय चालू. आपण भरपूर कष्ट करायला लागले, याच्यामध्ये भरपूर संघर्ष करायला लागला. त्यानंतर ना कंपनी आता एक चांगल्या लेवल आपली अ, बर बऱ्याचशा रा- राज्यांमध्ये काम करत आहे.
रन होते. मग ज्यावेळेस ठरवलं तुम्ही आपण ह्या व्यवसायात उतरायचं आहे, हा व्यवसाय आपल्याला सुरू करायचा आहे, तर तो एक सुरुवातीचा टप्पा कसा होता? म्हणजे कसा हा व्यवसाय तुम्ही सुरू केला, अनुभव घेतला, मग कशा प्रकारे सुरू केलं हे?
हो. हो, अ, पहिल्यापासून अ, एक अ, सुरुवातीला अनुभव घेतला.
हा,
छोटे छोटे साऊंड मॅन्युफॅक्चरिंग करून दुसऱ्या म्हणजे अ, त्याला पूर्ण कन्सेप्ट माझी होती. मी दुसऱ्यांच्या कंपनीमध्ये ते बनवून तयार केले व ते कस्टमर्सला दिले. त्यांना क्वालिटी आवडली, क्वालिटी आवडत गेली, लोक माझ्याकडे येत गेली. नंतर बोललं मग आपण स्वतःचीच मॅन्युफॅक्चरिंग कंपनी सुरू करू. ते एवढं सोपं नव्हतं, भांडवल भरपूर प्रमाणात लागतं कंपनीला चालू करायला, इन्व्हेस्टमेंट रॉ मटेरियलची भरपूर आहे याच्यामध्ये. मग ठीक आहे म्हणलं, आता करायचं आहे, याच्यात आवड आहे, आवड आहे त्या क्षेत्रात काहीतरी करू. माझं ॲक्च्युली सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे, पण याची आवड असल्यामुळे मी याच्यामध्ये अ, सुरुवात केली हळूहळू करायला. माणसं जोडत गेलो, कस्टमरला क्वालिटी देत गेलो आणि त्या क्वालिटीच्या बेसवर आज आपण अ, भरपूर राज्यांमध्ये काम करत आहोत.
म्हणजे सुरुवातीला ट्रेनिंगच केलं होतं आपण.
ट्रेनिंगच केलं हो.
हो. आताच तुम्ही भांडवलाचा मुद्दा काढला. कसा असता आता प्रत्येक व्यवसायात कॅपिटल हे खूप महत्वाचं आहे. मग ज्यावेळेस तुम्ही ह्या व्यवसायाची सुरुवात केली तर तुम्हाला कॅपिटल किती लागलं त्यावेळेस, आणि तुम्ही हे जे काही भांडवल आहे ते कसं गोळा केलं?
बरोबर. अ, भांडवल म्हणजे सुरुवातीला पहिली गोष्ट त्याच्यामध्ये सी एन सी मशीन असते, दोन तीन प्रकारच्या मशीन असतात त्याच्यामध्ये. त्यानंतर ना प्लाउड हा एक महत्वाचा पार्ट याच्यामध्ये, प्रीमियम क्वालिटीचा प्लाउड. त्यानंतर स्पीकर्स असतील, वायर्स असतील, स्पीकर्स असतील, अँप्लिफायर असतील, या सगळ्या गोष्टी अ, याच्यामध्ये येतात. त्याला इन्व्हेस्टमेंट कमीत कमी एक पन्नास लाख ते एक कोटीपर्यंत त्याची इन्व्हेस्टमेंट आहे साऊंड फॅक्टरीची.
ओके, आता थोडंसं आपल्या ह्या फॅक्टरीकडे, या कारखान्याकडे येऊयात. आता या कारखान्यामध्ये जे काही साऊंड्स मॅन्युफॅक्चरिंग होते, म्हणजे कोणकोणत्या टाइप्समध्ये मॅन्युफॅक्चरिंग होते आणि कशा प्रकारे मॅन्युफॅक्चरिंग होते संपूर्ण?
अ, आता आपल्या कंपनीमध्ये पहिले आपण रोड शोचेच मटेरियल मॅन्युफॅक्चरिंग करत होतो.
हा,
त्यानंतर ना आपण अ, मंदिरांसाठी लागणारे, लग्न हॉलसाठी लागणारे छोटे छोटे साऊंड्स असतील, त्याचे अँप्लिफायर्स असतील. त्यानंतर ना आता रोड शोला लग्नामध्ये वापरणारे सर्व साऊंड सिस्टम असेल, त्यानंतर सभा वगैरे लाईव्हच्या ठिकाणी लागणारे साऊंड सिस्टीम असेल, पूर्ण प्रकारचं साऊंड युनिट मॅन्युफॅक्चरिंग आपलं आता सध्या काम करते होते.
या ठिकाणी होते. आता या ठिकाणी आपल्याला दिसतंय तुम्ही एवढे मोठमोठे सेटअप तयार केलेत, मग यामध्ये रॉ मटेरियल कसा आणतो किंवा रॉ रॉ मटेरियल आल्यानंतर जी काही संपूर्ण पुढची प्रोसेस आहे ती कशा प्रकारे होते?
रॉ मटेरियल आता पहिला आपण पुण्यामधनेच घेत होतो.
हा,
त्यानंतर ना आपल्या जसे जसे लिंक लागत गेली, आपण जिथं प्लाउड मॅन्युफॅक्चरिंग होतो हरियाणामध्ये, साऊथमध्ये, तिथूनच आपल्या प्लायच्या गाड्या येतात. पूर्णपणे प्लाय आपण आपल्या आपल्याला पाहिजे त्या क्वालिटीमध्ये आपण तो प्लाय मागून घेतो.
त्यानंतर ना त्याचं डिझायनिंग केलं जातं. डिझायनिंग स्वतःच करतो. Cabinet चं डिझायनिंग केलं जातं, कशा प्रकारे स्पीकर बसवायचे त्याचं डिझाईन करून सी एन सी मशीनवर पूर्ण कटिंग करून तो Cabinet रेडी केला जातो. आणि प्रत्येक वेळेस आमची मार्केटला नवीन डिझाईन असल्यामुळं लोक भरपूर आमच्याकडे आकर्षित होतात.
म्हणजे अपडेट होत आहे मार्केटनुसार आपलं.
अपडेट हा मार्केटमध्ये भर दिवसेंदिवस आम्ही अपडेट नवीन काहीतरी आणत असतो.
मग त्यानंतरची जी काही प्रोसेस राहते का, ज्यावेळेस आपण तयार करतो, डिझायनिंग करतो, ती संपूर्ण प्रोसेस कशी आहे मग पुढची?
अं, पहिल्यांदा प्लाउड आल्यानंतर ना आम्ही मी डिझाईन बनवून घेतो.
हा,
डिझाईन बनवल्यानंतर अं, तो कटिंगला जातो मशीनवर. ते कटिंग झाल्यानंतर ना ते कॅबिनेट्स आम्ही जॉईंट करून घेतो. जॉईंट करून घेत घेतल्यानंतर त्याला काय एअरलाईटमध्ये फिटिंग असेल, अं, त्यानंतर एक खिळे बिळे सगळ्या गोष्टीला अं, जोडून तो Cabinet एकदम भक्कम तयार होतो. आपल्या Cabinet ला दोन वर्षाची वॉरंटी आहे.
वॉरंटी
हा, त्यामुळे वॉरंटीतच आपण काम करतो. त्यानंतर ना त्याचा कलर चॉईस करतो, कलर कोणता मारायचा आहे, फिनिशिंग कशी करायची आहे, दोन तीन प्रकारामध्ये फिनिशिंग येते, फिनिशिंग करतो. त्यानंतर ना तो स्पीकर त्याच्यामध्ये लोडिंग होतो. स्पीकर पण आपल्याच कंपनीचा, नंतर अँप्लिफायर पण आपण आपल्या व्ही एस ब्रँडचाच आता लॉन्च केलेलं आहे. आपण टेक्निकली त्याच्यावर स्टडी करून ते अँप्लिफायर मार्केटला आपण आणलेले आहे एकदम चांगल्या रिस्पॉन्सच्या. आणि अशा प्रकारे सगळं जॉईंट करून आम्ही पूर्ण किट बनवून आम्ही डिस्पॅच करतो, कस्टमाइज करून देतो.
मग फायनल आपण ते कस्टमाइज करून देतो कस्टमर.
हो.
मग आता आपली जी कंपनी आहे हिचं काम किती शिफ्टमध्ये चालतं किंवा म्हणजे किती ऑर्डर्स घेतो आपण महिन्याकाठी?
अं, महिना तसं काय म्हणजे बुकिंग येईल तसं आम्ही बुकिंग घेत असतो. पण एक महिन्यासाठी अं, वीस ते वीस सेट वीस सेटअप डिस्पॅचचं आमचं टार्गेट असतं. तीस दिवसामध्ये वीस किट तरी गेले पाहिजे अशा हिशोबाने आम्ही ते टार्गेटवर काम करत असतो.
म्हणजे वीस सेटअप काही करून महिन्यामध्ये होताच.
अं, होतातच. हो,
मग कसं असतं, आपण एखादा व्यवसाय सुरू करतोय, त्यात मार्केटिंग हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
बरं बरं.
मग तुम्ही मार्केटिंग कशा प्रकारे करताय आता?
मार्केटिंग म्हणजे इंस्टाग्रामवर आपली मार्केटिंग तर चालूच आहे. सगळ्यात पहिला Sound या इंडस्ट्रीमध्ये video बनवणारा पहिला व्यक्ती मी आहे. माझ्यापासून ही सुरुवात झालेली आहे Sound इंडस्ट्रीमध्ये. त्यानंतर ना लोकांनी कॉपी करायला सुरुवात केली. ठीक आहे, ज्याचा त्याचा धंदा आहे ते त्यांच्या पद्धतीने करत असतात. पण सुरुवात करणारा Sound इंडस्ट्रीमध्ये आपली क्वालिटी दाखवायची, आपण कसं काम करतो, टेक्निकली कसं काम करतो, आपलं प्रोडक्ट कसं दमदार आहे हे इंस्टाग्रामला दाखवायचा. मी इंस्टाग्राममधून पहिल्यांदा प्रयत्न केला Sound इंडस्ट्रीमध्ये. त्यानंतर ती मार्केटिंग वाढत वाढत युट्यूबला, इंस्टाग्रामला, फेसबुकला सगळीकडेच आपले पेज आहेत, ऑफिशियल पेज आहेत, ते पेजवरून सगळी मार्केटिंग होत असते. आणि मार्केटिंग बरोबर आपल्या प्रोडक्टमध्ये पण दम पाहिजे सर. नुसती हा इंस्टाग्रामवर मार्केटिंग करून नुसतं होत नाही, प्रोडक्टमध्ये दम पाहिजे.
क्वालिटी पाहिजे. हा,
आपल्या प्रत्येक गोष्टीला दोन वर्षाची वॉरंटी आहे. प्रत्येक गोष्टीला दोन वर्षाची वॉरंटी देऊन आपण काम करत असतो. तो एक लोकांचा ट्रस्ट आहे. वॉरंटी देणे म्हणजे ट्रस्ट आहे. आपली म्हणजे वस्तू किती हेवी हे आपण त्याच्यातून सिद्ध करू शकतो. त्याबद्दल म्हणजे मार्केटिंग बरोबर तुमची म्हणजे तुम्ही जे मॅन्युफॅक्चरिंग करताय ते प्रोडक्ट बी तेवढं दमदार असलं पाहिजे. नुसतं video बनवली, video टाकली, तुमच्या प्रोडक्टमध्ये दम नाही, तुम्ही जास्त काळ धंदा करू शकत नाही. तुमच्या प्रोडक्टमध्ये जर दम असेल तर तुम्ही मार्केटमध्ये वर वर तुम्ही चालू शकता.
तरच मार्केटमध्ये आपण चालू शकतो. मग आज तुम्ही एवढ्या चांगल्या प्रकारे तुमचा बिझनेस डेव्हलप केलाय, म्हणजे एकदा सगळं तुम्ही एवढं साम्राज्य उभं केलंय, मग तुम्हाला यामध्ये म्हणजे ज्या काय अडचणी होत्या सुरुवातीच्या, ज्या काय अडचणी, आर्थिक अडचणी असो किंवा इतर अडचणी असो, त्या कोणकोणत्या मेन अडचणी आल्यात?
नाही नाही भरपूर प्रमाणात अं, अडचणी आल्या बरं का. धंदा करायला पैसे लागतात असं काही नाही सर. डोकं जर असेल तर तुम्ही बँका पण भरपूर स्कीम आहेत बँकेच्या पण लोनच्या. तुम्ही तुमच्या I T R भरत असाल नसाल, I T R भरल्यामुळे तुम्हाला ते लोन कसं घ्यायचं काय घ्यायचं, थोडक्यात बुद्धीचा वापर करून मी हा बिझनेस पूर्णपणे उभा केलाय.
एवढ्या चांगल्या प्रकारे तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय डेव्हलप केलाय, मग आता ह्या व्यवसायाचं तुमचं भविष्यातलं नियोजन कसं आहे, म्हणजे अपडेट्स कसे करणार आहे त्यात तुम्ही?
हा तर भरपूर जण विचारत असतात अं, भविष्याचं नियोजन असे. आता जे मार्केटला चालते ब्रँड सेटअपमध्ये, रोड शो सेटअपमध्ये चालते, त्यामध्ये आपण एक ठराविक काळा लेवलला पोहोचलेलो आहे. तिथं म्हणजे आपलं तो धंदा सेट झालेला आहे. त्याच्या पुढं आता अं, छोटे छोटे Sound असतील, इंडोर Sound असतील, क्लबमध्ये Sound असतील, हॉटेल्समध्ये Sound असतील, म्हणजे Sound इंडस्ट्रीमध्ये पूर्ण प्रकारचं Sound सोल्युशन व्ही एस कंपनीमध्ये तुम्हाला लवकरच मिळणार आहे. म्हणजे पूर्ण अं, प्रकारावर सगळ्या पूर्ण प्रकारच्या साऊंडवर काम करायचं आमचं काम चालू आहे. छोट्या छोट्या Sound पासून गाडीमध्ये Sound असतील, कारमध्ये असतील, सगळ्या साऊंडच्या ॲक्सेसरीज आम्ही अवेलेबल करणार आहे आणि स्वतःच्या नावाने अं, तो ब्रँड मार्केटला उतरवणार आहे.
मार्केट आणणार म्हणजे मायक्रो Sound झाले किंवा Sound बार झाले, हे सगळं आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करणार आहे.
हो, सहा Sound बार पासून आम्ही आमचं वर्किंग चालू आहे, आमच्या टीमचं वर्किंग चालू आहे. त्याचं सगळं वेगळं एक युनिट आम्ही बनवणार आहे. छोट्या Sound पासून मोठ्या Sound पर्यंत पूर्ण Sound सोल्युशन तुम्हाला व्ही एस कंपनीमध्ये मिळेल.
कसं असतं, प्रत्येकाला एक स्टार्टअप स्टोरी बघायला आवडते, त्याचप्रमाणे त्यांचा टर्नओव्हर किती ते पण बघायला आवडतं. तर आता आपलं वार्षिक टर्नओव्हर कितीपर्यंत जात आहे?
बरोबर. आपला वार्षिक टर्नओव्हर एक अं, आठ ते दहा कोटीपर्यंत वार्षिक टर्नओव्हर आपल्या कंपनीचा आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आपली जी कंपनी आहे सर, यामध्ये किती लेबर काम करतात आणि आतापर्यंत आपण किती कस्टमर्सला सेवा दिली किंवा सेटअप दिले?
अं, आतापर्यंत आपण जवळजवळ एक चारशे ते पाचशे सेटअप महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याच्या बाहेर चार पाच राज्यांमध्ये आपण काम करतोय.
हा,
आमच्या टीम आहेत बाहेरच्या राज्यांमध्ये, त्या तिथं आमच्या व्ही एस कंपनी सांभाळत आहेत. अं, इथून अं, माल पोहोचल्यानंतर ते तिथं ट्रेडिंग आमच्या मालाची करतायत. त्यानंतर ना आपल्या इथं दहा ते बारा वर्कर्स काम करतायत आणि दोन शिफ्टमध्ये आपल्या इथं काम चालतं.
खूप छान सर. आता आपण एवढे मोठमोठे सेटअप तयार करतोय, म्हणजे साऊंडला काहीतरी मर्यादा असेल ना, म्हणजे किती डेसिबल पर्यंत आपण वापरू शकतो तो?
अं, सर आता ते झोन ठरलेले आहेत.
हा,
इन इंडस्ट्रीयल झोन झाला, त्यानंतर सायलेंट झोन झाला, अं, असे तीन चार झोन ठरलेले आहेत. त्या झोनमध्ये कमर्शियल झोन झाला, रेसिडेन्शियल झोन झाला, त्यामध्ये एक लिमिट दिलेलं आहे सरकारने. आता त्यामध्ये इंडस्ट्रीयल झोनमध्ये आपण पंच्याहत्तर डेसिबल पर्यंत Sound वाजव वाजवायला अलाउड आहे सरकारी नियमानुसार.
म्हणजे शासनाकडून तेवढं आहे.
हा, त्यानंतर कमर्शियल झोनमध्ये एक पासष्ट डेसिबल पर्यंत तुम्ही साऊंडचा आवाज मर्यादित ठेवू शकता. त्यानंतर रेसिडेन्शियल झोन रेसिडेन्शियल झोनमध्ये पंचावन्न डेसिबल पर्यंत आवाजाला मर्यादा आहे आणि सायलेंट झोन जिथं हॉस्पिटल असेल काय असेल पन्नास डेसिबल पर्यंत आवाजाची मर्यादा आहे. तुम्ही मर्यादेत मर्यादेत राहून तुम्ही साऊंडचं जर काम केलं तुम्हाला कसली अडचण येणार नाही. आणि माझं सगळ्यांना सांगणं आहे, मर्यादित राहूनच तुम्ही लीगलमध्ये हा Sound व्यवसाय करू शकता. आता लोक म्हणतात परमिशन समजा साऊंडला नाही आहे आहे नाहीये, पण याच्यामध्ये प्रकार आहेत, म्हणजे आता लोकांना माहित नाही. तुम्ही जर सरकारच्या डेसिबलमध्ये Sound वाजवला, कमी आवाजामध्ये झोनमध्ये झोन ठरवून Sound वाजवला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि माझं सगळं Sound व्यावसायिकांना म्हणणं आहे का सगळ्यांनी लिमिटमध्येच Sound वाजवून म्हणजे हा Sound व्यवसाय लांबपर्यंत चालेल. आणि Sound ह्या व्यवसायामध्ये साऊंडशिवाय कोणत्याच गोष्टीला पर्याय नाही. मोठमोठ्या सभा असतील, हॉटेल्स असतील, कोणताही कार्यक्रम असू दे, देवाचा कार्यक्रम असू दे, प्रत्येक ठिकाणी Sound इंडस्ट्रीची गरज लागतेच.
महत्वाचं आहे तेवढा हा.
Sound इंडस्ट्री शिवाय कोणतीही गोष्ट, आता मोठी सभा असेल दोन चार एकर मध्ये, तिथं Sound शिवाय लोकांपर्यंत आपला आवाज आपण पोहोचू शकत नाही. त्यामुळे Sound ही भरपूर म्हणजे महत्वाची अशी एक गोष्ट आहे
म्हणजे जर आता तु- म्हणजे तुमच्या सांगण्याप्रमाणे मला समजतंय की आपण शासनाच्या नियमानुसार गेलो तर नक्कीच हा व्यवसाय लॉंग टर्म साठी आहे.
लॉंग टर्म साठी. बरोबर.
मग मला माझा शेवटचा प्रश्न असा राहील का, जर कोणी तरुण आहे ज्याला ह्या व्यवसायामध्ये येणं इच्छुक असेल किंवा हाच नाही तर इतर व्यवसायासाठी, तर तुम्ही काय सल्ला देणार त्यांना?
अं, तुम्ही या व्यवसायात पूर्णपणे माहिती घेऊन पूर्णपणे पहिला अनुभव घ्या सगळ्या गोष्टीचा.
हा.
या दोन तीन प्रकारचे पीए सिस्टम म्हणजे लाईव्ह साठी जे वापरतात सभांसाठी त्याला लाईव्ह सिस्टम म्हणतात. अं, त्यानंतर नाही संगीतासाठी, कीर्तनांसाठी, दैविक कार्यक्रमाला पण ते वेगळे Sound वापरतात. रोड शोचे Sound वेगळे असतात लग्न कार्यासाठी. असे दोन तीन युनिट आहे साऊंडचे. ते प्रत्येक युनिटमध्ये कोणाला इव्हेंटमध्ये करायचंय साऊंडचं काम, कोणाला रोड शो मध्ये करायचंय, कोणाला लाईव्ह मध्ये करायचंय, हे दोन तीन प्रकारामध्ये तुम्ही याच्यामध्ये काम करू शकता.
कर. तर अ, मंडळी, सरांनी तुम्हाला सांगितलंय अ, त्यांचा हा व्यवसाय कशा प्रकारे चालतोय आणि मी पण तुम्हाला एकदम सिस्टमॅटिक सिम्पल स्टेपमध्ये हा व्यवसाय समजून सांगितलाय. तर हा video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.